वय 68 वर्ष, राहणार कोल्हापूर. यांना अशक्तपणा, लघवीचे प्रमाण कमी, अंगावर सूज, भूक न लागणे, रक्ताची कमतरता अशा तक्रारी होत होत्या.
माझं वय 68 आहे. मी राहायला इथं कोल्हापूरमध्ये आहे. 10पासून मला शुगरची बिमारी होती आणि शुगरच्या याच्यानं मला एक kidney चा प्रॉब्लेम सुरू झाला. त्यानंतर मला म्हणजे kidney चा प्रॉब्लेम असा सुरू झाला की उलटी होणं, अन्नपचन न होणं, हे अशा सिस्टम सुरू झाल्या.
तज्ज्ञांनी त्यांना तपासण्या करण्याचा सल्ला दिला. त्या तपासण्या केल्यानंतर डायबिटीसमुळे kidney ची कार्यक्षमता कमी झाल्याचं दिसून आलं आणि त्यांना dialysis चा सल्ला देण्यात आला.
शाहूपुरी येथे काही डॉक्टरांना दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की अँजिओग्राफी करा आणि त्यानंतर मला जे कळलं की मला हा kidney चा हे आहे, आजार आहे. मग त्यासाठी मी ॲडमिट झालो. तिथं सर्व म्हणजे कमीत कमी 1 लाखाच्या वर माझा खर्च झाला. तिथं सांगितलं होते 35,000, पण 1 लाख च्या वर माझा खर्च झाला तिथं. आणि तिथं माझं kidney स्टोन अडकला होता, त्याचं ऑपरेशन झालं. म्हणजे त्यानंतर मी मुंबईला गेल्यानंतर मी तिथं माझी मुलगी येते आणि ती यूट्यूबवरती त्यांनी बघितल्यानंतर मला सांगितलं की असं असं अश्विनीमध्ये ज्या Modern homeopathy मध्ये औषध चांगलं देतात आणि तिथं जाऊ आपण.
रिपोर्टनुसार त्यांचा HB 6.7, urea 144, creatine 9.4. त्यांची ग्लुकोज लेवल फास्टिंग 113, PP 246. त्यांची रक्तातील साखर कमी होत नव्हती आणि त्याचा परिणाम kidney वर होत होता. नंतर त्यांना Modern homeopathy च्या औषधोपचारांची माहिती मिळाली.
मग मी कुलाब्याला गेलो होतो आणि कुलाब्यात दाखवल्यानंतर डॉक्टरने मला सांगितलं की तुमचा 6 महिन्यात dialysis सुरू होतील. तर मी अजूनपर्यंत मी dialysis अजून केलेलं नाही, फिस्टुलासुद्धा केलेला आहे, पण आतापर्यंत मी dialysis केलेलं नाही. तिथं माझी मुलगी राहते, ती यूट्यूबवरती तिने मला सांगितलं की Modern homeopathy चं आणि तिथं आपण जाऊन दाखवूया. मग त्यांनी मला आणि आम्ही दोघंजण गेलो तिथं.
औषधोपचार चालू केल्यानंतर महिन्याभरातच त्यांना फरक जाणवू लागला. अवघ्या 10 महिन्यांच्या treatment नंतर त्यांच्या रिपोर्टमध्ये कमालीचे बदल दिसून आले. त्यांची हिमोग्लोबिन लेवल 13 इतकी चांगली वाढली. त्यांची भूक वाढली, लघवीचं प्रमाण वाढलं, अंगाची सूज कमी झाली, दम लागणं बंद झालं, हिमोग्लोबिन वाढलं, अशक्तपणा कमी झाला.
ज्यावेळी इथं कन्सल्टिंग केलं. त्यावेळी माझी अशी कंडिशन होती की मला घरातून उठून रस्त्यावरती जाता येत नव्हतं आणि एक महिन्यानंतर मला माझी मी येऊन इथे येऊन माझं मी आतापर्यंत औषध इथनं माझी मी एकटा येऊन औषध घेऊन जातो. आणि त्यावेळी अशी कंडिशन होती की माझ्या संघ कोणतरी येऊन मला औषध घेऊन जावं लागत होतं. तर अशी परिस्थिती होती माझी आणि त्यातनं मी आता सावरलेला आहे. मी इथं औषध चालू केल्यानंतर शुगर लेवल व्यवस्थित राहिली, ब्लड कमी होत होतं, ब्लडची लेवल मध्ये राहिलं आणि बाकी सगळे जे सिस्टम होते ते व्यवस्थित चालू लागलं. इथं अशा पद्धतीनं आहे की इथं ॲडमिट व्हायची गरज नाही. इथं तुम्ही treatment घेऊन घरी परत जाऊ शकता आणि घरी औषधं वगैरे उपचार म्हणजे औषध घेऊ शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर मध्ये काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही NCC phone consult करून तुमचं जे काय असेल त्रास तो दूर करू शकता.
त्या रिपोर्टनुसार त्यांचं हिमोग्लोबिन 11.5, बिलिरुबिन 46, क्रिएटिन 4.5. त्यांचा त्रास कमी झालाय.
औषध उपचार चालू असताना शरीर व्याधी होती की भूक न लागणं, अंगावर सूज होती किंवा लघवी व्यवस्थित होत नव्हती, हे सगळं आता व्यवस्थित होते. ज्यांना किडनीचा प्रॉब्लेम आहे अशाने इथे treatment घ्यावी आणि आपलं सुखी जीवन जगावं हे मी त्यांना आवाहन करतो. मला जसा फायदा झाला तसा तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो.
त्यांना मागील 5 वर्षात dialysis ची गरज भासली किंवा हॉस्पिटलायझेशन व kidney ट्रान्सप्लांटची गरज भासली नाही. ते आता निरोगी आणि आनंदी आयुष्य जगत आहेत.